तर नमस्कार भावांनो, सकाळी सकाळी झोपेतून उठलो, इतकी थंडी वाजत होती ना मापच नाही. तुमच्याकडे काही थंडी येते लवकर कमेंट करून नक्की सांगा. तर म्हटलं आता आंघोळ करायची, तर आंघोळ करण्याच्या आधी थोडंसं आपण चुलीजवळ बसू, थोडंसं शेकून नंतर आंघोळ करू. तर इथं आलो आणि इथं थोडंसं बसलो. हे बघा, इथं चूल पेटलेली होती. आम्ही चुलीवरच पाणी तापवतो, चुलीवर थोडंसं शेकलो बिकलो. आणि तुम्ही म्हणशाल तुझी मर्सडीज तुझ्या मागच का बरं असते? तर भावांनो, त्या मर्सडीजला फक्त एकच काय, फक्त पा प्यायचं पाणी आणायचं. मग इथं थोडंसं बसलो बिसलो, म्हणलं चला आता थोडंसं बाहेर जाऊन येऊ, बाहेरचं वातावरण बघू. तर बाहेरचं वातावरण बघायला आलो इकडं, तर असं एकदम थंडगार वातावरण झालेलं होतं. आणि इकडं मम्मी पाट्यावर मसाला वाटत होते. तर मग आज मम्मी मसाला वाटत होते, मग मम्मीच मसाला बिसाला वाटून मम्मीचं काम चालू होतं. तर म्हणलं चला आपण आंघोळ बिंघोळ करून घेऊ म्हणलं. तर मग पाणी बिणी उतरवलं, आंघोळ बिंघोळ केली. तर म्हटलं आता आपली पण आंघोळ झाली, मग आता आपण आपल्या देवांना आंघोळ घालू. तर देवांना आंघोळ घालायला आलो, तर देव देवांना आंघोळ बिंघोळ घालत होतो. तर मग देवांना आंघोळ बिंघोळ घालून झाली, देवपूजा केली आणि म्हटलं आता आपण जेवण बिवण करू म्हटलं. देवांची आंघोळ झाली तर मम्मीने तो मसाला.